नाशिक महानगरपालिका आणि Institute for Transportation and Development Policy यांनी नाशिक शहरातील वाहतूक अधिक शाश्वत, नागरिक केंद्रात आणि नियोजनबद्ध करण्यासाठी सामंजस्य करार केला आहे. हा करार मनीषा खत्री, IAS, आयुक्त, नाशिक महानगरपालिका आणि अस्वस्ती दिलीप, व्यवस्थापकीय संचालक, ITDP private limited यांच्या हस्ते झाला. यावेळी करिश्मा नायर, अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, अतिरिक्त आयुक्त रवींद्र बागुल, कार्यकारी अभियंता, ट्रॅफिक सेल तसेच प्रांजल कुलकर्णी, प्रोग्राम मॅनेजर आणि ऋतुजा निवडे, सिनियर असोसिएट उपस्थित होते. या भागीदारीद्वारे ITDP तांत्रिक सहाय्य, क्षमता वृद्धी आणि धोरणात्मक पाठबळ पुरवून नाशिकमध्ये शाश्वत वाहतुकीला गती देईल. रस्त्याचे रूपांतरण आणि सार्वजनिक वाहतुकीची मजबूती आणि शहर नियोजनामध्ये सर्वसमावेशक वाहतूक तत्त्वांचा समावेश करणं हा उद्देश आहे. पुढील 5 वर्षात ITDP आणि NMC एकत्रितपणे खालील कार्य करतील. हेल्थ ट्रीट संकल्पनेनुसार पायी चालणारे, सायकलस्वार, पार्किंग व्यवस्थापन आणि सर्वांसाठी प्रवेशयोग्यता यांना प्राधान्य देत रस्त्याचे डिझाईन व विस्तार. सार्वजनिक बस सेवा सुधारून त्यांचे इतर शाश्वत वाहतुकीच्या साधनांशी समाकलन. पार्किंग व्यवस्थापन, ई वाहतूक, low emission zone, multi modal integration आणि ट्रान्झिट ओरिएंटेड डेव्हलपमेंट यांसारखे प्रगत वाहतूक धोरणाची आखणी. प्रशिक्षण कार्यशाळा, अभ्यास दौरे आणि देशविदेशातील अग्रगण्य संस्थांसोबत भागीदारीद्वारे संस्थात्मक व तांत्रिक क्षमतावृद्धी. जनजागृती, माहितीची देवाणघेवाण आणि सहकार्यानं नियोजनाद्वारे नागरिक व हितधारकांना सहभागी करणे. प्राथमिक टप्प्यात NMC ला चौक सुधारणा, पार्किंग व्यवस्थापन आणि रस्ते डिझाईन यावर तांत्रिक सहाय्य सुरू झाले आहे. या उपक्रमांना दिशा देण्यासाठी ॲक्टिव्ह मोबिलिटी पॉलिसी तयार केली जात असून त्यासाठी नागरिकांचा सक्रिय सहभाग तसेच वाहतूक पोलीस, प्रादेशिक परिवहन कार्यालय आणि इतर महत्त्वाच्या संस्थांशी समन्वय साधला जात आहे. शहरभर ऑनलाईन आणि ऑफलाईन सर्व्हे घेऊन नागरिकांचं मत जाणून घेण्यात येत आहे. याप्रसंगी मनीषा खत्री, आयुक्त, नाशिक महानगरपालिका म्हणाल्या, नाशिकच्या वेगानं होत असलेल्या वाढीमुळे रस्ते आणि वाहतूक व्यवस्था सर्वांसाठी, विशेषतः आपल्या सर्वात असुरक्षित प्रवाशांसाठी डिझाईन होणं गरजेचं आहे. सोबतची ही भागीदारी आम्हाला जागतिक सर्वोत्तम पद्धती आत्मसात करण्यास मदत करेल, त्या स्थानिक गरजांना अनुरूप ठेवून. अस्वस्ती दिलीप, व्यवस्थापकीय संचालक, इंडिया म्हणाले की, नाशिक आपल्या वाहतूक प्रवासाच्या एका महत्त्वपूर्ण टप्प्यावर आहे. या सामंजस्य कराराद्वारे आम्ही दीर्घकालीन, सर्वसमावेशक आणि शाश्वत बदल घडवून आणू, ज्यामुळे जीवनमान सुधारेल, प्रदूषण कमी होईल आणि नाशिक इतर भारतीय शहरांसाठी एक आदर्श ठरेल. ही भागीदारी नाशिकला शाश्वत वाहतुकीत आघाडीवर आणण्याचा उद्देश ठेवते, जेणेकरून शहरातील सर्व नागरिकांसाठी सुरक्षित आणि स्वच्छ, आर्थिक न्याय्य वाहतूक व्यवस्था निर्माण होईल.